नमस्कार मी समाधान खोले आपण बघू शकतो आज सकाळी साडे आठ ते साडेआठच्या हो वेळे दरम्यान शहरामध्ये ढग सदृश्य आपण काही बघू शकता बघा पाऊस पा। जवळपास आध तास झालेला आहे आणि आतूनच शेतकऱ्याचं नुकसान होण्याची शक्यता आहे आपण बघू शकता हे लाईव दृश्य आपण बघू शकतो तोगाव ते चायगाव रस्त्यावरती हा खटकाळी भोसला गावालगत असलेला खटकाणीचा पूल आहे आणि या ठिकाणी पावसाने रुद्र असं रूप रूप धारण केलेलं आहे आपण बघू शकता हे बघा हे बघा आपण बघू शकता स्वयगाव चाळीसगाव महामार्गावरती हा भोसल्या गावाजवळ खटकाळी चा एक नदी आहे आणि त्या नदीवरती ही परिस्थिती आपण बघू शकता आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सकाळी सकाळी आठ वाजता हा पाऊस चालू झालेला आहे आपण बघू शकता बघा सकाळी हा पाऊस सुरू झालेला आहे सोयगाव चाळगाव रस्त्यावरती गोसला गावाजवळ खटकाळी नदीवरती हा पूल आहे हे बघा आपण बघू शकता शेतकरी आपल्या सवयत आहेत काही शेतकरी आपल्या सवयत आहे हे बघा पावसाचं रुद्र रूप आपण बघू शकता हे बघू शकता कोसळ्या येथे दक्ष दक्ष दृश्य पण झाल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं त्यामुळे शेतकऱ्यांचे खूप आतोनात नुकसान झाले आहेत या आतोनात नुकसानीसाठी शासनाने काहीतरी मदत करावी त्याच त्या दृष्टिकोनातून आमच्या गावाच्या धरणाचा प्रश्न लवकरात लवकर सोडवा ज्या कारणामुळे आता आतापर्यंत नुकसान होत आलं आहे त्या नदीसाठी जर तुम्ही सर्वांनी प्रयत्न केला तर आमच्या गावात जर मोठं धरण झालं तर शंभर टक्के काही ना काही नुक नुकसानीपासून आळा बसू शकतो नाहीतर खूप या पक्षाही जास्त नुकसान व्हायचे हो चान्सेस जास्त आहेत कारण आता तुम्ही पाहिल पाहत असाल की न नदीने किती रुद्ररूप धारण केलेलं आहे त्यासाठी सर सर्वांनी प्रयत्न करावे हीच विनंती शेत शेतकरी राजाला मदत करावी धन्यवाद मित्रांनो आपण बघू शकता और और ले ले। ही लाईव्ह दृश्य आहे जोगाव जालगाव रस्तावली महामार्गाचं भोसल्या गावाजवळ असलेल्या खटकाई नदीजवळ जवळ हे पाण्याचं स्वरूप तुम्ही बघू शकता